एकंदरीत काय सांगाल तुम्ही, उमेदवारी दाखल करण्यात कशा पद्धतीनं पद्धतीचं वातावरण आहे?
चालत राहा, चालत राहा, चालत राहा.
नक्कीच प्रतिसाद चांगला आहे आणि ही निवडणूक आम्ही जिंकणार आहोत असा जनतेचा विश्वास आहे आणि त्याच विश्वासाने आम्ही समोर जातो आहोत.
एक तगडं आव्हान तुमच्या समोर असणार आहे, याकडे तुम्ही कसं पाहता?
25 वर्षापासून
महाराज की जय.
ते आता आव्हान या ठिकाणी संपुष्टात येणार आहे आणि
मंगेश दादा जय.
जनतेने या अगोदर चांगले चांगले आव्हान
एक 25 वर्षाचा पोरग, 25 वर्षाची सत्ता असणाऱ्यांना घाम फुटतंय, काय सांगाल?
हे जनतेचा आक्रोश आहे, ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे आणि जनताच या निवडणुकीला या ठिकाणी समोर जाणार आहे. त्यामुळे माझा काही संबंध नाही, मी फक्त जनतेचा आवाज घेऊन या निवडणुकीला समोर जातो.
एकंदरीत पूर्ण जिल्ह्याभरामध्ये कशा पद्धतीने उत्साह आहे? तुम्ही अनेक गावांना भेटी दिल्या. कशा पद्धतीने?
प्रचंड असा प्रतिसाद आहे. गावच्या गाव मंदिरामध्ये बसून शपथा घेत आहे. शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचे तरुण येऊन भेटत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसदार, विचारांचा वारसा असलेला तरुण या ठिकाणी शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा वारसा वाचलेला, त्यांना समजून घेतलेला तरुण या ठिकाणी निवडणुकीला समोर जातोय. तरुणांचा उत्स्फूर्त असा या ठिकाणी प्रतिसाद आहे.
शिवाजी छत्रपती महाराज की.
जे समोरचं आव्हान आहे, जे तगडं आव्हान आहे, तर याला तुम्ही कशा पद्धतीने संघर्ष करता?
हे जनता बघून घेईल. आता हे जनतेचा आकांत आम्ही या ठिकाणी घेऊन चाललेलो आहे आणि जनताच हे आव्हान पेलणार आहे, झेपणार आहे. मी 25 वर्षाचा तरुण आहे, माझ्याकडे काही धनसंपत्ती नाही, माझ्याकडनं हे झेपणार नाही आहे, पण जनतेनं या ठिकाणी उभं केलं आहे. जनता यांना पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही.
कुठल्या विकासाचे मुद्दे तुमच्याकडे असणार आहेत आणि तुमच्या जाहीरनाम्यामध्ये काय असणार आहे?
पूर्ण या ठिकाणी जिल्ह्यामध्ये ना रस्ता व्यवस्थित आहे, ना प्यायला पाणी व्यवस्थित आहे, ना आरोग्य व्यवस्था व्यवस्थित आहे, ना शिक्षण व्यवस्था व्यवस्थित आहे. 25 वर्षात असा एकही मुद्दा नाही की यांनी व्यवस्थित हँडल केला आणि तो त्या लोकसभेमध्ये मांडला म्हणून. हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही जनतेमध्ये जाणार आहोत.
ड्रीम प्रोजेक्ट म्हणून जालना कसा असायला पाहिजे होता या पंचवीस वर्षात?
जालना या ठिकाणी पुण्यासारख्या सिटी आहेत आपण बघतो, संभाजीनगरचा विकास आपण बघतो की जालना आज महाराष्ट्रामध्ये सर्वात मागासलेला जिल्हा म्हणून लोक जालन्याकडे बघायला लागलेत. जालन्याची शिक्षण व्यवस्था आणि आरोग्य व्यवस्था तर थर्ड क्लास लेवलची झालेली आहे. यांच्या पोरांचे पोटं यांनी भरले, मात्र जालन्यातील तरुणांचं शिक्षण यांनी उद्ध्वस्त केलं.
काही जण मंगेश साबळे आरोप करतात की ते फक्त स्टंटबाजी करतात असं करतात.
आता ते 13 तारखेला मतदानाच्या रूपाने दिसून येईल. स्टंटबाजी करण्या, आता काय स्टंटबाजी आहे, समाजाच्या डोक्यात काट्या तुम्ही घालणार, 18 पगड जातींवर अन्याय तुम्ही करणार आणि त्याला विरोध केला तर त्याला स्टंटबाजी तुम्ही म्हणणार. तर हे आता जनता याचं उत्तर तुम्हाला 13 तारखेतून मतदानाच्या रूपातून दाखवेल.
एकंदरीत तुमचा प्रचार आणि प्रसार कशा पद्धतीने चालू आहे?
प्रचंड प्रतिसाद आहे. जनतेचा प्रचार प्रसार जनताच या ठिकाणी करते, आपल्याकडे काही साधन संपत्ती नाही.
दादा, एक 2 मिनिटं आम्हाला.